हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे रविवार. आज इथं मी सांबर आणि इडली केली होती. तर इथं मी अगोदर सांबरची रेसिपी शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर छान असा साध्या सोप्या पद्धतीने सांबर केला होता. भाज्या काही जास्त घेतल्या नव्हत्या, इथं फक्त भोपळा आणि बीट असं घेतलं होतं. कांदा टोमॅटो कट करून घेतला आहे, लसूण पण नीट करून घेतला होता. इथं कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये मी अगोदर कढीपत्ता टाकला आहे, जिरी, मोहरी, लसूण हे फोडणी दिली आणि त्यानंतर इथं मी सगळं कट करून घेतलेल्या भाज्या पण टाकल्या आहेत. तर भाज्या इथं मी फक्त भोपळा आणि बीट घेतलं होतं. तर बीट टाकल्यामुळं पण छान असा सांबार झालेला होता. शेवग्याची शेंग वगैरे काही नव्हती, फक्त भोपळा आणि बीट इतकं टाकलं आहे. तर सगळ्या भाज्या मी टाकल्या आहेत कढईमध्ये. असं नाही की कांदा वगैरे परतून घेतला, सगळंच एकत्र टाकून घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर पण इथं टाकून घेतली आहे. तर मी इथं कढईमध्ये सगळं परतून घेतलं आहे. नंतर कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या अशा काढून घेतल्या होत्या. तरी सगळं वाफाळून घेतलं 2 मिनटं झाकण ठेवून आणि त्यामध्ये टाकला इथं सांबर मसाला, घरची चटणी आणि मीठ आणि हळद टाकलेली आहे. बस इतकंच असे सुके मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आणि इथं मी तूर डाळ आणि मूग डाळ एक वाटीभर भिजवून ठेवली होती. तर छान असा सांबर झालेला होता. बीटाने पण मी बीट होतं घरामध्ये म्हणून टाकलं होतं, म्हणलं बीट पण टाकू, तर छान झाला होता बीटने पण सांबर. आता आणखी 2-3 मिनटे वाफाळून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत मी इकडं गरम पाणी करण्यासाठी पण ठेवलं होतं आणि गरम पाणीच टाकलं होतं. आणि हे सगळं जितकं सांबार करायचं तितकं असं मी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर इथं मी कुकर लावून घेतलेला आहे. अगोदर कुकर कढईमध्ये सगळं परतून घेतलं आणि मग कुकरमध्ये इथं मी 2-3 शिट्ट्या अशा काढून घेतल्या होत्या. तर इथं कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. आणि इथं इडली करण्यासाठी मी रात्रीच माझ्या मिस्टरांनी पीठ आणून दिलं होतं. तर मी दरवेळेस तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवून असं घरीच पीठ तयार करत असते. पण रात्री म्हणलं हे रेडीमेडच पीठ आणलं होतं, अर्धाच किलो आणलं होतं. तर ह्याची काट काय हे म्हणजे हे निघत नव्हती, तर मी कैचीनेच असं हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि छान झाल्या होत्या ह्या पण पिठाच्या इडली. तर 60 रुपये किलो होतं हे पीठ असं, तर अर्धाच किलो आणलं होतं. म्हणलं चला आता ह्याच्या सकाळचं नाश्ता तर नाही, आज इडली म्हणजे मी जेवणच झालं सगळ्यांचं, कारण आज मी दुसरा काही स्वयंपाकच केला नाही. सांबार जास्त राहिल्यामुळं मी भात पण केला होता. तर आज हे जेवणच झालं. तर इथं मी सांबार छान असा करून घेतला अगोदर तर. आणि इथं इडलीचं पीठ काढून घेतलं, त्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी पण इकडं छान असं उकळलंच होतं. तर हे सगळं थोडंसं अर्धासा कप पाणी टाकून मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये थोडंच पाणी टाकलं आहे.
नाही टाकलं तरी चालतं, पण मी थोडंसं टाकलं होतं. आणि इथं कुकर पण बंदच करून घेतला होता. आणि हा टायमिंग म्हणजे 12 वाजले होते दुपारचे. आणि आता इथं इडली करण्यासाठी घेतली होती, कारण घरातले सगळे कामं वगैरे उरकून घेतले, घर वगैरे आवरून घेतलं, पुसून घेतलं सगळं घर, किचन सगळं स्वच्छ करून घेतला, भांडे थोडेसे होते घासून मांडणीला लावले. आणि आता मग इथं मी इडली करण्यासाठी घेतली होती. तर आज मी स्वयंपाक काय केलाच नाही, इडली सांबार असंच ठेवलं होतं आणि थोडासा भात पण केला होता. आणि असा आजचा स्वयंपाक झाला म्हणजे. आणि रविवार म्हणलं की थोडंसं घरातले कामं वगैरे होते, तर ते पहिलं सगळे उरकून घेतले. आणि इथं सगळ्याच पिठाची अशी इडली करून घेतलेली आहे. तर एक असं भांडं म्हणजे प्लेट शिल्लक राहिली आणि इतक्या अशा इडली पण झाल्या होत्या, तर भरपूर झाल्या होत्या ह्या पण इडली. आणि म्हणलं आता हे इडली झाली, सांबार पण झाला होता आणि घरातले कामं पण उरकले होते, कपडे पण सुकण्यासाठी टाकले होते आणि मला तांदूळ पण नीट करून ठेवायचे होते. म्हणलं तर थोडेसे मिसकडे वगैरे झाले होते तांदळामध्ये, रेशनचे तांदूळ होते, म्हणलं हे पण नीट करून घेऊ. तर हे अगोदर उरकून घेऊ आणि पहिलं खाऊन घेऊ आणि नंतर मग बाकीचं काम करू म्हणलं. तर इथं मी ते इडलीचं लगेच पातेलं स्वच्छ धुवून घेतलं, म्हणलं ह्याच्यामध्ये लगेच सांबार काढून घेता येईल, कुकरमध्ये ठेवण्यापेक्षा पातेल्यामध्येच काढून ठेवता येईल, त्यामुळं पातेलं इथं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि कढई पण लगेच घासून ठेवली होती, कारण भांडे माझे सगळे घासून झालेले होते. भांडे म्हणलं आता नकोच हे जास्त पडून देण्यासाठी मी इथं कढई पण घासून घेतली आणि ते पातेलं पण स्वच्छ घासून धुवून घेतलं, घासलं नाही. आणि इथं मी सांबार पण आता पातेल्यात काढून घेतलेला आहे. आणि 15 मिनटं इथं इडली छान अशी वाफळून घेतली होती. तर रेडीमेड पिठाची पण इडली छान झाली होती आणि पांढऱ्या अशा झाल्या होत्या छान इडल्या. तर इथं सांबार पण सगळं एकत्र मिक्स करून घेतला, तर भरपूर झाला होता सांबार. मग त्यामुळं मी आज दुपारी स्वयंपाक करणार होते, पण हे शिल्लक राहिल्यामुळं म्हणलं आता आहेच खातील. आणि भात पण केला होता, सांबार पण आजचा छान झाला होता, म्हणजे दरवेळेसपेक्षा आजचा छान झाला होता, वेगळा सांबार म्हणजे झाला होता. आणि असा सांबार पण करून घेतला होता, इडली सांबार असं दुपारचं जेवणच आज झालं. आणि नंतर मग मी थोडासा दुपारी भात केला होता. तर इथं इडली पण छान अशी वाफाळून घेतली 15 मिनटं. आणि इथं आता इडली पण काढून घेते. तर इथं अशा सॉफ्ट अशा इडली झाली, ती गरम होती त्यामुळे अशी तोडता येत नव्हती, पण मऊ अशी झाली होती आणि छान अशा वाफळल्या होत्या इडली पण. आणि एका प्लेटीत म्हणलं काढून घेऊ सगळे इडली इथं. आणि मग लगेच मी मुलांना पण दिलं, मी पण नाश्ता म्हणजे खाऊन घेतलं होतं म्हणलं. आणि सगळेच प्लेटीत काढून घेतल्या, भांडे पण लगेच इडलीचे मी ठेवले होते. तर इतक्या अशी इडली झाली होती, भरपूर झाले होते इडली अर्धा किलो पिठाच्या पण. आणि मी मुलांना ना पहिल्यापासूनच असे इडली असे तुकडे करून एका प्लेटीत देत असते. इडली सांबार असं वेगळं देत नाही, एकत्रच असं देत असते.
तुकडे म्हणजे करून त्याच्यावरती सांबार टाकून आणि इथं भात पण असा करून घेतला. सांबार शिल्लक राहिला होता म्हणलं. मिस्टर पण दुपारी जेवण करण्यासाठी येणार होते, तर 1:30 1:45 वाजेपर्यंत मिस्टर पण आले होते, त्यांनी पण जेवण केलं. आणि त्यानंतर इथं मी हे रेशनचे तांदूळ होते म्हणलं चाळून ठेवू, तर छान होतं ह्याचा पण भात, इडली पण करण्यासाठी चांगले. आणि ज्वारीत सहसा तर मी हे तांदूळ टाकत नाही, मला ज्वारी अशीच दळून आणत असते, कधीतरी मनात आलं तर टाकत असते, पण असंच रेशनचे तांदूळ इडली किंवा भात पण मी करत असते, छान होतं. पाणी फक्त ताप म्हणजे गरम करण्यासाठी ठेवून स्वच्छ तांदूळ धुवून टाकले की भात ह्याचा पण छान होतो. तर म्हणलं आता हे तांदूळ पण चाळून ठेवू, मिसकडे पण झाले होते ह्याच्यामध्ये असे भरपूर आणि जरा जास्तच हे होतं. तर रेशनच्या तांदूळमध्ये असतंच म्हणा, पण इथं मी चाळून पण घेतले. तर भरपूर असे तांदूळ होते, हे चाळून घेतले आणि इतके असं त्याची कणी अशी तांदळाची निघाली होती, खडे पण होते. आणि म्हणलं तर हे पण लगेच डब्यात भरून ठेवू. तर आज काही जास्त म्हणजे माझं रुटीन शेअर केलं नाही, असं म्हणजे दुपारपर्यंत 1-1:30 वाजेपर्यंतचं रुटीन शेअर केलं आहे. म्हणलं जास्त दिवस झालं ब्लॉग पण केला नव्हता, 4-5 दिवस झालं ब्लॉग पण केला नव्हता, तर म्हणजे ब्लॉग नव्हता चॅनलवरती अपलोड केलेला. म्हणलं आज अपलोड करू आणि थोडंसं रुटीन आजचं शेअर केलेलं आहे. आणि इथं तांदूळ पण असे डब्यात भरून ठेवले आणि ज्वारीचं पण मला दळण करायचं होतं, पण म्हणलं आता आहे थोडंसं पीठ शिल्लक, त्यामुळे काही तर ज्वारीचं दळण केलं नाही. आणि डब्यामध्ये इथं तांदूळ भरून ठेवले आणि डब्याचं झाकण वगैरे घासून रात्री ठेवलं होतं. आता हे फक्त असंच तांदूळ भरून ठेवलेले आहेत. आणि जे चाळ राहिला होता तांदळाचा ते बाहेरच ठेवला होता असंच.
आणि आज सांबारची पण रेसिपी शेअर केली आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.